कोलोली गावाच्या श्री गाडाई देवीच्या यात्रेला उत्साहात सुरुवात झाली असून देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील सुवासिनी व भाविकांनी उपस्थिती लावली होती. पन्हाळा तालुक्यातील कोलोली गावच्या श्री गाडाई देवीची यात्रा म्हणजेच धाकटी दिवाळी आज शुक्रवारपासून सुरू झाली आहे. अनेक वर्षापासून कोलोलीमध्ये दिवाळी हा सण कधीही झालेला नाही. या गावामध्ये धाकटी दिवाळी हा सण आतापर्यंत मोठ्या प्रमाणात साजरा होत आला आहे. देवीचा महिमा मोठा असल्यानं महाराष्ट्रातून अनेक भाविक येत असतात. सकाळी देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी झाली होती. यामध्ये पै पाहुणे, ग्रामस्थ, खास करून माहेरवाशीण व सुवासिनी यांची गर्दी दिसून येत होती. सकाळी सात वाजता देवीला अभिषेक घालण्यात आला व त्यानंतर दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आलंय. यावेळी मुंबई येथील अंधेरी पश्चिमचे माजी आमदार अशोकराव जाधव, उद्योगपती विजय मेंगाने तसेच ग्रामपंचायत व गावातील माहेरवाशीण व सुवासीन यांच्या हस्ते देवीला ओटी भरून अभिषेक करण्यात आला. मंदिरातील नियोजन देवस्थान कमिटीचे अध्यक्ष रघुनाथ चौगले यांनी केले होते. ही यात्रा आजपासून तीन दिवस चालणार असून आज सायंकाळी निघणाऱ्या बैलांच्या गाड्यांना व देवीची पालखी त्याचबरोबर रथोत्सवच्या वेळी उपस्थित राहावे व पारंपरिक पद्धत जपावी असे आवाहन अध्यक्ष रघुनाथ चौगले यांनी केलं आहे. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी जंगी कुस्त्यांचं आयोजनही करण्यात आलं आहे.
गाडूबाईच्या देवदिवाळीला म्हटलं की मुंबई, पुणा, कुठेही कुठेही मा या गावातली माणसं असो ती ह्या दिवशी पोचतातच आणि आशीर्वाद घेऊन जातात. आई गाडूबाई ज्या सवासिनी आहेत, ह्या घरा ह्या गावातून दुसऱ्या गावात गेलेत, त्यांना इतक्या म्हणजे त्यांचे जे मानपान आहे त्यांना पूर्णपणे त्यांचा गाडूबाईंचा आशीर्वाद असतो आणि त्यामुळे प्रत्येक ह्या गावातल्या मुली आपल्या सासरच्या लोकांबरोबर गावात येऊन गाडूबाईंना ओटी भरून मग त्या घरी जातात. तर हा मोठा सण आहे.